नांदेड जिल्ह्याला पावसाचा Orange Alert देण्यात आला आहे. मुक्रमाबाद दोनशे सहा पूर्णांक आठ मिलीमीटर इतकी पावसाची नोंद झाली आहे आणि अनेक धरणांचे दरवाजे सुद्धा उघडलेले आहेत. ग्रामस्थांनी त्यामुळे काळजी घ्यावी असं आवाहन करण्यात आलेलं आहे.
आता पुढच्या ज्या येणारा जो दिवस आहे याच्यामध्ये लातूरला Orange Alert आहे आणि आपल्याकडं पण वेदर फोरकास्टमध्ये पाऊस आहे. तर यामध्ये विसर्गाचा मॅनेजमेंट मोठा मुद्दा आहे. तर मी जे तेलंगणाचे प्रधान सचिव आहेत जलसंपदाचे, त्यांच्याशी मी संपर्क साधलेला आहे आणि पोचमपाड धरणातून जो होणारा विसर्ग आहे तर त्याला व्यवस्थित मॅनेज करण्यासाठी आमचं चांगलं कॉर्डिनेशन आहे. बिदर कलेक्टर आहे, लातूर कलेक्टर आहे, यांच्यासोबत पण आम्ही एक आता चर्चा केली. दुर्दैवाने तिकडून येणारा जो फ्लो आहे तो अनकंट्रोल्ड आहे. नागरिकांना सगळ्यांना माझं आव्हान आहे की आपण कुठल्याही अनावश्यक कामासाठी म्हणजे फार अत्यंत क्रिटिकल काय असेल तरच बाहेर पडा, शक्यतो बाहेर पडू नका.
Zee चोवीस तास.